हातकणंगले वडगाव रस्त्याचं सध्या काम सुरू आहे आणि हे काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. सदर कामात बांधकामचे अधिकारी ठेकेदारांवर मेहरबान झाले असून ठेकेदारानं कामात दिरंगाई करत अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काम केलं आहे. सर्वसामान्य नागरिकांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देऊनही अधिकाऱ्यांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. गेल्या पंधरा दिवसात आळते हद्दीत जवळपास दहा ते बारा अपघात झाले. यात एकाला जीव गमवावा लागलाय तर काहींचं दैव बलवत्तर म्हणून ते या अपघातातून वाचले. या सगळ्याला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असून ठेकेदारानं कामात अनेक चुका केल्या असतानाही सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रविन जनगोंडा यांनी केला आहे. रस्त्याचं काम चालू असताना वाहनधारकांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष झालंय. रस्त्यावर खडी व साईडपट्टीचे भर टाकण्यात आले. दिरंगाई यामुळेच अपघात झाल्याचा आरोप जनगोंडा यांनी केला आहे आणि तर संबंधित कामाची चौकशी करून अधिकारी, ठेकेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी लेखी तक्रारीद्वारे जनगोंडा यांनी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.